पंढरपुरामध्ये विठुरायाच्या चरणी धनगरी 6 वीरांचं आमरण उपोषण काल सुरू झालं. सरकारला खरं तर मी मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना त्या ठिकाणी अत्यंत आर्जवाची विनंती करून आलो होतो आणि आमचा असा समज होता की 9 तारखेला स्वतः मुख्यमंत्री पंढरपुरामध्ये दाखल होतील आणि आमच्या ST आरक्षणाची सनद घेऊन येतील. परंतु सरकारला कुठला माज चढला आहे हे खरं तरी धनगरी जनतेच्याच लक्षात येई नाही. ह्या माजोरड्या सरकारला ह्यांना आम्ही त्या सत्तेवरती बसवलं आहे, ह्यांना जर का ह्यांची अवकात दाखवायची असेल आणि ह्यांना रानोमाळ भटकत हिंडवायचं असेल ना, तरी धनगरी जनता आत्ता सरसावलेली आहे आणि ह्यांचा माज उतरवायला आम्हाला काय लय फार वेगळी गोष्ट करायची नाही आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आता राजा बदलण्याची प्रक्रिया एका उजव्या बोटाच्या तर्जनीवरती आणून ठेवलेली आहे आणि धनगरांच्या 2 कोटी मतदारांनी जर एक एक बटन दाबलं तर शिंदे, फडणवीस आणि अजितदादा तुम्हाला मेंढरं वळायला ठेवावं लागेल आमच्याच वाडग्यांवरती. तर ह्या गोष्टीची तुम्ही दखल घ्या. तुम्हाला 3 दिवसाचा अल्टिमेटम देतोय आणि तुम्हाला माहीत आहे 2014ला काय केलं होतं आणि 2019ला काय केलं होतं. त्याच्यामुळं तुम्ही लय धमक्यात राहू नका. ही धनगराची पोरं म्हणजे साधी सुधी पोरं नाही आहेत, हे इंजिनियर आहेत, उच्च विद्याविभूषित आहेत, डॉक्टर आहेत, वकील आहेत आणि आता धनगरांची चळवळ चौथ्या पिढीमधल्या अत्यंत सुशिक्षित अशा प्रकारच्या कार्यकर्त्यांच्या हातामध्ये आता ही चळवळ आम्ही सोपवलेली आहे. अशा अवस्थेमध्ये जर का तुम्ही उद्या संध्याकाळपर्यंत या आंदोलनाची गंभीर दखल घेतली नाही तर परवा दिवशीपासून महाराष्ट्रातल्या धनगरी जनतेनं जे ठरवलं आहे ते अस्तित्वात येईल आणि ह्याची सर्वस्वी जबाबदारी शिंदे, फडणवीस आणि अजितदादा तुमच्या तिघांची राहील. याला जबाबदार तुम्ही राहाल. उद्या जर महाराष्ट्राच्या सार्वजनिक जीवनाचं, सार्वजनिक सौहार्दाचं, सरकारी मालमत्तेचं आणि वेगवेगळ्या प्रकारचं काही जर नुकसान झालं तर याला सर्वस्वी हे माजोरड सरकार जबाबदार असेल, याला आम्ही जबाबदार नसणार आहे. आणि म्हणून गंभीर दखल घ्या आणि लवकरात लवकर कार्यवाहीच्या दिशेने पावलं उचला.